Guys, welcome to my blog. तर आम्ही आता चाललोय शेताला, असे चक्कर मारायला चाललोय. आणि माझ्यासोबत तुम्ही पाहू शकता कोण आहे गाईज. दाढी लय वाढली यार. पाहू शकता कोण आहे. ए मागं बघ रे, माझा भाऊ आहे गाईज. हा माझा भाऊ वाटत नाही त्याच्याकडे पाहून. गाईज पाहू शकता. ला ला ला.
उमरा कसं उभं
तेरे बिना आम्ही चाललोय शेताला चक्कर मारायला. सॉरी गाईज, मोबाईलचं स्टोरेज भरलं होतं जरा, डिलीट केलं, मग आता परत ब्लॉग सुरू केला. चला, जर आम्हाला इथं जर वाघ दिसला, ए जर वाघ भेटला ना भाऊ,
तुम्ही ते पाळला तर तो आज माग लागली तुला.
मी जाईल निघून वर, तूच राहशील इथं. त्या दिवशीच बघितलाय बाबा, तो माझ्याकडे बघत होता, मी त्याच्याकडे बघत होतो.
तो घाबरला का ते अजून माग
कशी आहे गाईज पावसाळ्यात इथं इकडं डायरेक्ट येता येत नाही, फुल चिखल असतो फुल.
भारी झालं होतं काय तू झाला
किती सुंदर वाटतं ना शेताला गाईज. वाव, कसं आहे मित्रांनो, समोर डोंगर आहे, सुंदर शेत आणि हा व्ह्यू. डोंगरावर गाय चरताय गाईज. चाललंय असंच चक्कर मारायला आलतो खाली जरा, फेर फटका. ओय बापरे गाईज, मैं डर गया. पक्षी होता, अचानक घाबरलो गाईज. तसं मी घाबरत नाही गाईज वाघाला, असं दिसल्यास कधीतरी भीती वाटते.
इटा इटा खाली.
ही बॉटल बघ कशी बघा, हीच पक्षी येऊ नये म्हणून ना असं लावलं जातं या दोऱ्या. आणि इथं या बाटलीचा या हल्ल्यामुळे आवाज होतो आणि त्याला नट लावलाय. हा वारा आलं का वाजतं, त्याच्यामुळं पक्षी येते नाहीत. बाटली कोणती लावली गाईज? किंगफिशर. आणि ही डीपी गाईज. चलो गाईज, आपको आप हम अब आम्ही आता तुम्हाला नदी दाखवतो. ही आहे मोटार गाईज. आणि आत पहा किती काय चाललं काय काय माहिती. आणि हा व्ह्यू सुंदर वाटतंय, अतिशय खूप भारी वाटतंय. इथं काय लावलं होतं काय माहिती. जर गाईज आम्हाला इथं वाघ भेटला तर. मोबाईल माझा इथंच राहिला आणि मी कुठं राहील मलाच माहीत नाही. कसं आहे गाईज, इथं खाली नदी आहे गाईज, इथं नदी आहे, खाली मोटार आहे. दिसली का नदी तुम्हाला? हा एंड पॉइंट आहे गाईज शेताचा आणि स्टार्टिंग पॉइंट खूप वर आहे. आणि पहा समोर पाहू शकता काय अर्थ आहे. व्ह्यू लय क्वालिटी पण यार, काही म्हण. चलो हा आता आम्ही चाललोय पुन्हा एकदा वर. काहीच हा माझा भाऊ आणि हा मी, त्याच्या हातात काठी पाहू शकता. आमच्या दोघांमध्ये मोठा कोण आणि छोटा कोण कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही.
गपरे.
त्याला खूप असं लाज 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 येते, लाजतोय तो गाईज कॅमेरा समोर यायला बोलायला.
ए
पण उसको क- कौन बताएगा, किसी को किसी का घंटा कुछ नहीं पड़ता. नाही सॉरी गाईज, आपला मराठी ब्लॉग आहे, आपण मराठीतच बोलूयात. कशी वाजते बियर, ते बियर नाही किंगफिशरची बॉटल, हा बियरच म्हणतात त्याला. तर गाईज आम्ही चाललोय वर, घरी चाललोय गाईज. शेत नांगरलं किती मस्त वाटतं ना काय गाईज. इकडून नाही गेलो कारण की इचूक जरा अडचण आहे.
तुम्ही इथं पण पाहू शकता, इथं पण झाडाला पपया आहेत. खूप मजा आहे आता, फक्त पपया पिकल्या पाहिजे लवकर.
इथे करत
गाईज, आमच्या शेतावरचा तुम्ही रस्ता पाहू शकता, हायवे डायरेक्ट हायवे. किती मोठे खड्डे आहे पहा. मस्त. ह्यावेळेस फिरायला मजा, म्हणजे असं चक्कर मारायला मजाच येते गाईज. पाच साडेपाच वाजले ना, असं एखादा राऊंड मारला ना, मस्त वेदर असतं, बेस्ट टाइम.
चल लवकर. पाहू शकता मित्रांनो.
आणि आता आम्ही आलोय खूप खालून. आम्हाला वाघ नाही दिसला, दिसायला पाहिजे होता. मग या माणसाची मजा आली असती तुम्हाला. उसके एक्सप्रेशन. आणि आमची पब्लिक तिथं बसली. फायनली घरी आलोय आता आम्ही. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अडूच्या पाण्याचं कापड भारी.
बाय.